नमस्कार. आजच्या जगात ना प्रत्येकाचं लक्ष वेधून घेणं किती कठीण झालंय.
खरे.
आणि यात मग ब्रँडसुद्धा काहीतरी नवीन, काहीतरी हटके करायच्या मागे असतात.
अगदी.
तर आज आपण आधुनिक मार्केटिंग तंत्रे याच विषयावर आपल्या श्रोत्यांच्या आधारे जरा सखोल बोलूया.
हो, नक्कीच. आपण आज फोकस करणार आहोत गोरिल्ला, बज, मोमेंट, मीम आणि हो, डिसरप्टिव्ह मार्केटिंगवर.
ही नावं ऐकायलाच एकदम भारी वाटतात.
हो ना, पण ही फक्त आकर्षक नावं नाही आहेत. यामागे एक विचार आहे, एक स्ट्रॅटेजी आहे.
बरोबर.
आणि ही तंत्र काम कशी करतात किंवा समजा स्टार्टअप्स असतील, लहान व्यवसाय असतील, त्यांना याचा उपयोग कसा होतो हे समजून घेणं महत्वाचं आहे आजकाल.
मग सुरुवात करूया गोरिल्ला मार्केटिंगने. हे नावच असं आहे की काहीतरी वेगळं असणार. पारंपरिक जाहिरातींपेक्षा कसं वेगळं हे?
हां, गोरिल्ला मार्केटिंगमध्ये काय होतं की ते पारंपरिक जाहिरात म्हणजे टीव्ही, पेपर हे सगळं टाळतात.
ओके.
आणि एकदम अनपेक्षित ठिकाणी किंवा अगदी कल्पक मार्गाने लोकांचं लक्ष वेधतात. म्हणजे समजा रस्त्यावर अचानक काहीतरी मोठं आर्ट इन्स्टॉलेशन दिसलं किंवा गर्दीच्या ठिकाणी एकदम फ्लॅश मॉब सुरू झाला.
अच्छा.
हे लोकांना एकदम धक्का देतं, अनपेक्षित असतं.
म्हणजे अचानकपणे समोर येऊन लोकांना थांबायला आणि विचार करायला लावणं. पण याचा मुख्य उद्देश फक्त लक्ष वेधणं असतो का, की अजून काय? आणि तुम्ही म्हणालात तसं कमी बजेटवाल्यांसाठी हे जास्त फायद्याचं आहे.
पहिला उद्देश तर लक्ष वेधणंच. पण त्यातून होतं काय की लोकांमध्ये कुतूहल जागं होतं, चर्चा सुरू होते.
हं.
त्याला आपण नैसर्गिक बज म्हणू शकतो. आणि हो, कमी बजेटमध्ये मोठा प्रभाव पाडण्याचा हा एक चांगला मार्ग आहे.
अच्छा.
म्हणूनच स्टार्टअप्स किंवा अगदी स्थानिक व्यवसायांना हे खूप आवडतं, कारण लोक स्वतःहून त्या अनुभवाबद्दल बोलू लागतात, शेअर करतात.
आणि याच बजवरून आपण पुढच्या मुद्द्यावर येऊ शकतो, बज मार्केटिंग. हे तर मग जाणीवपूर्वक केलं जात असणार, बरोबर? म्हणजे त्या अनपेक्षित धक्क्यापेक्षा हे कसं वेगळं मग?
यात कसं एक प्रकारचं गूढ किंवा उत्सुकता किंवा आश्चर्य निर्माण करणारी मोहीम तयार केली जाते.
ओके.
लोकांच्या मनात अरे हे काय आहे असा प्रश्न निर्माण करायचा, त्यांना इतरांशी बोलायला लावायचं. कधीकधी माहिती पण टप्प्याटप्प्याने दिली जाते.
म्हणजे माहिती वेगाने पसरावी, विशेषतः सोशल मीडियावर व्हायरल व्हावी, यासाठी हे तंत्र वापरतात. पण यात एक रिस्क पण आहे ना?
कोणती?
म्हणजे जर ती निर्माण केलेली उत्सुकता नंतर पूर्ण नाही झाली, तर मग ब्रँडबद्दल नकारात्मक मत होऊ शकतं लोकांचं.
अगदी अगदी बरोबर मुद्दा मांडला. जी अपेक्षा निर्माण केली आहे आणि जो अंतिम संदेश किंवा प्रॉडक्ट आहे यात ताळमेळ हवाच, नाहीतर हे उलटं पडू शकतं.
बरोबर.
आता यानंतर आहे वेळेचं महत्त्व सांगणारं तंत्र, मोमेंट मार्केटिंग.
हो, हे तर सध्या खूपच चालतं. म्हणजे जगात काहीतरी घडलं किंवा सोशल मीडियावर काहीतरी ट्रेंडिंग आहे
की लगेच त्यावर प्रतिक्रिया देऊन आपली जाहिरात करायची.
हो, एखादं व्हायरल ट्वीट असेल किंवा मोठी बातमी.
बरोबर.
पण इथे फक्त वेग असून नाही चालत.
अच्छा.
त्या क्षणाचं महत्त्व काय आहे, त्याचा आपल्या ब्रँडशी संबंध काय, हे पटकन ओळखता यायला हवं. सांस्कृतिक संदर्भ समजायला हवा.
म्हणजे टीमला एकदम तयार राहावं लागतं.
हो, खूप अलर्ट राहावं लागतं. पण योग्य वेळी योग्य संदर्भाने केलेला छोटासा प्रयत्नसुद्धा ब्रँडला एकदम अप टू डेट आणि रिलेव्हंट दाखवतो.
आणि रेलेव्हंट राहण्याचा अजून एक इंटरेस्टिंग मार्ग म्हणजे मीम मार्केटिंग. तरुणांमध्ये तर हे प्रचंड लोकप्रिय आहे.
हो ना, कारण मीम्स कसे असतात, विनोदी, पटकन शेअर होतात आणि लोकांपर्यंत लगेच पोहोचतात.
बरोबर.
यात मग जे लोकप्रिय मीम टेम्पलेट्स असतात ते वापरून ब्रँडचा मेसेज दिला जातो किंवा कधीकधी ब्रँड स्वतःचे ओरिजिनल मीम पण तयार करतात.
आणि खर्च तर अगदी कमी.
अगदी अत्यंत कमी खर्चात लाखो लोकांपर्यंत पोहोचता येतं.
पण एक आहे, मीम्सचा ट्रेंड खूप लवकर बदलतो, म्हणजे ब्रँड्सना सतत अपडेट राहावं लागतं आणि जरा जरी संदर्भ चुकला किंवा विनोद फसला
की सगळं गडबड होऊ शकतं, चुकीचा अर्थ निघू शकतो. त्यामुळे मीम मार्केटिंगमध्ये ताजेपणा आणि अचूकता फार महत्वाची आहे.
नक्कीच. आता शेवटचं तंत्र, डिसरप्टिव्ह मार्केटिंग. हे नावच सांगतंय की हे काहीतरी धक्कादायक किंवा एकदम पठ्ठडी बाहेरचं असणार.
बरोबर. म्हणजे जे काही पारंपरिक आहे किंवा अपेक्षित आहे त्याला थेट आव्हान देणारं काहीतरी.
म्हणजे काय असू शकतं यात?
यात एखादा खूप धाडसी विचार असू शकतो, एखादा सामाजिक संदेश असू शकतो किंवा अगदी अनपेक्षित प्रॉडक्ट लॉन्चसुद्धा. हे अशा ब्रँडसाठी आहे जे आउट ऑफ the box विचार करतात.
याचा उद्देश फक्त विक्री वाढवणं नसेल मग?
नाही, केवळ विक्री वाढवणं नाही, तर बाजारात एक प्रकारची खळबळ माजवणे, लोकांच्या विचारांना धक्का देणे.
आणि ब्रँडची एक वेगळी धाडसी ओळख निर्माण करणे.
अगदी. हे कदाचित सगळ्याच ब्रँड्सना जमेल असं नाही किंवा त्यांच्यासाठी योग्य असेल असं नाही, पण जे करतात ते लोकांच्या नक्कीच लक्षात राहतात.
तर आपण आज पाहिलं की गोरिल्ला, बज, मोमेंट, मीम आणि डिसरप्टिव्ह मार्केटिंग ही सगळी आजच्या काळातली प्रभावी तंत्र आहेत आणि बऱ्याचदा कमी खर्चातली.
हो, या सगळ्यांमध्ये एक गोष्ट समान आहे, कल्पकता.
बरोबर. कल्पकता, वेळेचं महत्त्व ओळखणं आणि प्रेक्षकांशी थेट कनेक्ट करण्याचा प्रयत्न.
आणि म्हणूनच स्टार्टअप्स किंवा लहान व्यवसायांना पारंपरिक जाहिरातींच्या गर्दीत स्वतःची वेगळी ओळख बनवायला ही तंत्र खूप मदत करतात. डिजिटल युगात तर यांचं महत्त्व खूपच वाढलंय.
नक्कीच. योग्य विचार, योग्य नियोजन आणि अंमलबजावणी केली तर ही तंत्र खरंच ब्रँडसाठी चमत्कार घडवू शकतात.
हो, अगदी.
हे सगळं ऐकल्यावर एक शेवटचा प्रश्न मनात येतोय. म्हणजे सतत लक्ष वेधण्यासाठी इतके क्रिएटिव्ह आणि कधीकधी धाडसी मार्ग वापरताना एखादा ब्रँड आपली जी मूळ ओळख आहे किंवा जी मूल्य आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लोकांचा विश्वास, ते कसं टिकवून ठेवू शकतो, विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा.
खरंच आहे, खूप महत्वाचा प्रश्न आहे.